नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक मराठी भयकथा, भुताला कामगिरी. एका मनुष्याने देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुठल्याशा मंत्रांचा जप सुरू केला, पण त्या मंत्रांचा जप करताना शब्दांचे उच्चार चुकीचे केल्यामुळे त्याच्यावर देवाऐवजी भूत प्रसन्न झाले व ते त्याच्यासमोर प्रकट झाले. ते भूत त्याला म्हणाले, तू मागशील ते मी तुला देईन आणि तू सांगशील ते मी करेन, पण जर का तू माझ्याकडे काही मागायचा अथवा मला काम सांगायचा थांबलास तर मात्र मी तुला खाऊन टाकेन. त्या माणसाने आंबे मागितले. भूताने आंब्यांचा हंगाम नसतानाही टोपलीभर आंबे त्याला आणून दिले. त्याने भूताला घराची झाडलोट करायला सांगितली. भूताने दोन बायांची ती कामगिरी चार पाच मिनिटात उरकून टाकली. नंतर त्याने भूताला सुंदरपैकी स्वयंपाक करायला सांगितला. भूताने पंचपक्वानांसहित असा स्वयंपाक हातोहात तयार करून ठेवला. दहा हजार रुपयांची मागणीही त्या भूताने अशीच बघता बघता पूर्ण केली. मागून मागून आता एकसारखं मागायचं तरी काय या विचारात तो मनुष्य पडला असता ते भूत त्याला म्हणाले, मला सांगण्यासारखं काहीच काम नाही ना आता तुझ्याजवळ, मग मी आता तुला खाऊन टाकतो. भूताची एक धमकी ऐकून त्या माणसाला एक युक्ती सुचली. तो त्या भूताला म्हणाला, एक मलखांब तयार करून तो मागल्या अंगणात पूर पाहू. भूताने मलखांब तयार करून तो पुरला देखील. तो गृहस्थ त्या भूताला म्हणाला, बस आता त्या मलखांबावर अखंड चढणं उतरणं हेच तुझं मुख्य काम. फक्त मी बोलावीन तेव्हा माझ्याकडे यायचं आणि माझं काम झालं रे झालं की या मलखांबाकडे जाऊन त्याच्यावर चढत उतरत राहायचं. अशा तऱ्हेने त्या मनुष्याने त्या भूताकडून आयुष्यभर आपली कामे तर करून घेतलीच, पण उरलेल्या वेळेत त्या भूतामागून त्या मलखांबावर चढण्या उतरण्याची कामगिरी लावून त्याच्याकडून कुठल्याही काम नसलेल्या वेळी येणाऱ्या मृत्यूची भीतीही टाळली. खरंच मनुष्य किती हुशार आहे नाही? भूताला देखील मूर्ख बनवू शकतो. काय मग, आजची कथा नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.